आज आपण बनवणार आहोत खूप सारे प्रोटीन, प्रथिने आणि फायबर असलेले हिरव्या मुगाचे डोसे. बऱ्याच वेळा मुलांना हिरवी हिरव्या मुगाची भाजी किंवा उसळ आवडत नाही, तर असे कुरकुरीत डोसे बनवले तर मुले आवडीने खातात. तसेच ज्यांना डायबिटीस आहे किंवा वजन कमी करायचे आहे किंवा नियंत्रणात ठेवायचे आहे त्यांनासुद्धा हे डोसे किंवा हिरवे मूग खूप उपयोगी आहेत. तसेच या डोशाच्या पिठामध्ये आपण दही, इनो किंवा सोडा घालून फर्मेंट करायचीही गरज नाही. अगदी झटपट होतात आणि कुरकुरीत पण होतात. या डोशाबरोबर खाण्यासाठी आपण टोमॅटोची चटपटीत अशी चटणी पण बनवणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नेहमीप्रमाणेच आजची रेसिपीही तुम्हाला नक्की आवडेल. तर चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे वर्षा आणि varsha's cakes and artsy सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवत आहोत हिरव्या मुगाचे कुरकुरीत डोसे. तर त्यासाठी मी इथे हिरवे मूग भिजू घालणार आहे. इथे तुम्ही हिरव्या मुगाची सालीची डाळ ही वापरू शकता. आणि बघा, एक वाटी मी इथे हिरवे मूग घेतलेले आहेत आणि थोडेसे डोसे कुरकुरीत होण्यासाठी मी दोन चमचे तांदूळ पण घालणार आहे. तुम्ही कोणत्याही प्रतीचा टाळ तांदूळ घेऊ शकता. आणि हे सगळं मी निवडून घेतलेलं आहे. आणि इथे आपल्याला दोन पाण्यांनी हे डाळ मूग आपल्याला भिजू धुवून घ्यायचे आहेत, कारण बऱ्याच वेळा मुगाला पावडर लावलेली असते, तांदळाला पण. तर आपण हे चांगलं दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि पाणी काढून टाकायचं आहे. तर इथे बघा, तर आता भरपूर पाणी घालून आपण हे चार ते पाच तासांसाठी भिजत ठेवायचं आहे. मी नाश्त्यासाठी हिरव्या मुगाचे डोसे बनवणार आहे. तर बघा, आता इथे चार ते पाच तास झालेले आहेत आणि हिरवे मूग चांगले भिजलेले आहेत. तर आता हे आपण मिक्सरला पाणी काढून मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर हे जे पाणी काढलेलं आहे याच पाण्याने आपण हे मूग फिरवताना हेच पाणी आपण वापरणार आहोत. त्याच्यामुळे डोसे चांगले कुरकुरीत होतात. इथे आपल्याला इनो, सोडा किंवा दही घालायची पिठामध्ये गरज नाही पडत. तर बघा, हे आता मिक्सरला मी फिरवून घेणार आहे. इथे मी लसूण घातलेला आहे, सात ते आठ पाकळ्या लसूण घातलेला आहे, एक इंच अद्रक घातलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत तुकडे करून. इथे तुम्ही मिरचीही स्किप करू शकता. आणि मिक्सरला फिरवताना आपण तेच पाणी वापरायचं, त्याच्यामुळे डोसे चांगले होतात. इथे मी तीन बॅचमध्ये मुगाची मूग फिरवून घेतलेले आहेत आणि मूग फिरवताना आपल्याला थोडंसं पाणी वापरायचं आहे गरजेनुसार. आणि इथे बघा, कोणताही मुगामध्ये त्या पिठामध्ये का कोणताही कण नसला पाहिजे, एकदम बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे आणि पाणी लागेल तसं वापरायचं आहे तेच. आणि इथं माझं थोडंसं पीठ मला घट्ट वाटलं, मग मी तो मिक्सरचं भांडं पण धुवून घे काढू घेतलं आहे आणि आता पीठ व्यवस्थित सैलसर केलं आहे. आणि बघा, आता हे परफेक्ट असं डोशाचं पीठ आपलं तयार आहे. इथे चवीनुसार मी मीठ घालून घेते.
आणि आता हे वे परत व्यवस्थित चांगलं मिक्स करून दहा मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवून देणार आहोत. आणि आता आपण नंतर जे डोशामध्ये फिलिंग करण्यासाठी मी इथे गाजर किसून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर चिरून घेत आहे. आणि इथे तुम्ही कांदा वापरू शकता किंवा किसलेलं पनीरही वापरू शकता, छान लागतं. पण इथे मी फक्त गाजर आणि कोथिंबीरच वापरणार आहे. ते गाजरसुद्धा खूप छान लागतं डोशामध्ये फिलिंगसाठी आणि डोसे खाताना. तर इथे बघा आपण चटणी करून घेऊया. तर इथे लोखंडी तव्यात मी एक चमचा तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण मी दोन चमचे शेंगदाणे वापरलेले आहे. शेंगदाणे थोडेसे आपण दोन मिनटासाठी भाजून घेऊया. आणि तिथे मी चार लाल मिरची, साबूतवाले लाल मिरची वापरलेली आहे चार, आणि थोडंसं लसूण घातलेलं आहे आणि अर्धा इंच अद्रक घेतलेला आहे. आणि टोमॅटोची चटणी करण्यासाठी चार टोमॅटो वापरलेले आहेत, इथं धुतलेले आहेत आणि चांगले असे जाडसर थोडेसे चिरून घेतलेले आहेत. तर टोमॅटो आपण चांगलं प थोडंसं दोन तीन मिनटासाठी परतून घेऊया. आणि इथं मी कढीपत्ता घालते आहे, थोडेसे कोथिंबीरचे घातलेले आहे आणि चवीनुसार मीठ घालत आहे. आणि इथे तुम्ही व्यवस्थित दोन तीन मिनटासाठी थोडं परतून घ्यायचं आहे. आणि इथं मी भाजकी डाळ वापरलेली आहे. जर तुम्हाला हरभऱ्याची डाळ घालायची असेल तर तुम्ही सुरुवातीला घाला. सुरुवातीला डाळ चांगली भाजून घेतली जाईल. ही मी भाजकी डाळ वापरलेली आहे त्यामुळे जरा शेवटी घातलेली आहे. तर दोन तीन मिनटं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. इथं टोमॅटो आपले शिजलं पाहिजे पूर्ण. आणि तुम्ही चेक बघू शकताय बघा इथं टोमॅटो चांगलं परतत आलेला आहे आणि व्यवस्थित झालेला आहे. तर गॅस ऑफ करून आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि हे आपल्याला मिक्सरला व्यव बारीक करून थोडंसं गरजेनुसार पाणी घालून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्याचं बारीक पेस्ट करायची आहे. तर इथे बघा मी पेस्ट करून घेते. तर ही आपली पेस्ट तयार आहे आणि आपण एका भांड्यात काढून घेऊ. आणि हे बघा व्यवस्थित सगळं करून घ्यायचं आहे. एकदम छान झालेले आहे, त्याच्यामध्ये सुद्धा काहीच कण नाही, एकदम बारीक वाटलेले आहे आणि चटपटीत अशी टोमॅटोची चटणी आपली तयार होते. आपण याला फोडणी घालून घेऊया. तर फोडणीसाठी मी फ्राईंग पॅ पॅन ठेवलेला आहे. तर इथे मी तेल गरम करून घेतलं आहे आणि थोडी मोहरी टाकलेली आहे की तेल तापले का, तर इथं तेल तापलेलं आहे. तर एक चमचा मोहरी मी घातलेली आहे, परत जिरं घातलेलं आहे आणि हिंग घातलेलं आहे. आणि नंतर थोडीशी चार पाच कढीपत्त्याची पाने घातलेली आहे. आणि हे बघा खमंग फोडणी आपली तयार आहे. आणि याच्यामुळे आपली चटणी ही खमंग लागते आणि व्यवस्थित चटपटीत लागते आणि एकदम छान. ही तुम्ही ही चटणी तुम्ही डोशाबरोबर किंवा इडलीबरोबरही खाऊ शकता, खूप छान लागते. तर आता आपण डोसे काढून घेऊयात.
हे बघा, डोशाचं पीठ व्यवस्थित छान झालेलं आहे, परफेक्ट झालेलं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, व्यवस्थित मध्यम ठेवायचं आहे. आणि तवाही व्यवस्थित चांगला गरम झाला पाहिजे. तर आपण त्याला तव्याला कांद्यानेच मी तेल लावून घेतलेलं आहे. आणि इथं थोडे पाण्याचे शिंतोडे पण मारायचे आहेत, कारण शिंतोडे मारल्यामुळे आपला तवा जर जास्त गरम झाला असेल तर थोडं टेम्परेचरमध्ये येतो किंवा जर तवा तापला आहे की नाही हेही समजतं. त्यामुळे डोसा तव्याला चिटकतही नाही किंवा करपतही नाही. तर हे बघा, मी डोसा घालून घेतला आहे. इथे मी डोशाला थोडंसं बटर लावते आहे, कारण बटर घातल्यामुळे डोशाची चव आणखीन वाढते. आणि इथं फिलिंगसाठी मी जो गाजर खिसलेला होता, कोथिंबीर खिसलेली होती ते घालून घेतलं आणि व्यवस्थित बघा कडेला व्यवस्थित उलटण्याने व्यवस्थित करून डोसा एकदम आपला क्रिस्पी तयार झालेला आहे. आणि तुम्ही हा हळूहळू उलटून घ्यायचा आहे. इथं तुम्ही रोल करू शकता, परंतु मी इथे रोल नाही केला, असंच केलं आहे. आणि हे इथे बघा डोसा किती छान तयार झालेला आहे, एकदम कुरकुरीत झालेला आहे. तर अशा प्रकारचे डोसे हे सर्वांनाच, मुलांना, घरातील सगळ्यांना आवडतात. तर अशा हिरव्या मुगाचे डोसे तुम्ही तुमच्या नाश्त्यामध्ये बनवू शकता. असंच दुसराही डोसा करून घ्यायचा आहे. आणि डोशाचा तवा, फक्त डोशाचं त डोसे करताना डोशाचा तवा चांगला गरम झाला पाहिजे. जर कमी गरम असेल तर डोसा खाली चिकटतो आणि जास्त गरम असेल तर करपतो. त्याच्यामुळे व्यवस्थित टेम्परेचर डोशाचं तव्याचं समजलं की डोसे छान होतात. तर इथे बघा मी थोडं बटर लावलेलं आहे. जर तुम्हाला वेट लॉस करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी किंवा वजन नियंत्रणात ठेवायचं असेल तर इथे तुम्ही बटर नाही वापरलं तरीही चालते, तुम्ही तर स्किप करू शकता. इथे व्यवस्थित बघा मी आता कडा त्याचे काढून घेते आणि व्यवस्थित तयार झालेला डोसा त्याचं व्यवस्थित रोल करते. इथे बघा आपला दुसरा डोसाही तयार छान तयार झाला आहे. आणि इथे हिरव्या मुगाचे डोसे आणि चटणी तयार आहे. एकदम खाण्यासाठी चटपटीत अशी चटणी आहे, छान होतात हे डोसे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, घरातील सर्वांना खायला द्या, सर्वांना खूप आवडेल. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.